व्ह्युअर्स नमस्ते. सकाळी 3:30 वाजता सोलापूरच्या लांबोटी जे गाव आहे, जिकडची शेंगा चटणी फेमस आहे, त्या त्या गावात पुण्याच्या कुख्यात गुंड शाहरुख हट्टी, आता हट्टी त्याचं टोपण नाव आहे ॲक्च्युअल, तर याचं पुणे पोलीस जी क्राईम ब्रांच 5 याची जी टीम होती, ज्याला API Madan Kamble lead करत होते आणि अंदाजे 5 ते 7 टीम मेंबर्स त्यांच्यासोबत होते. सूत्रांकडनं अशी माहिती आहे की त्यांच्याकडनं एन्काउंटर करण्यात आलं आहे. आता हे नेमकं कुठं झालं, कसं झालं याबाबत ऑफिशियल पुणे पोलिसांकडनं अजून माहिती समोर आलेली नाही आहे. आमच्या सूत्रांकडनं असं कळतंय की अंदाजे 3:30 वाजता क्राईम ब्रांच युनिट 5ची टीम, ज्याला मदन कांबळे लीड करत होते, API Madan Kamble lead करत होते, हे लांबोटीला पोचले. यांच्यासोबत मोहोळ पोलीस स्टेशन, मोहोळ जे ग्रामीण, सोलापूर ग्रामीण मध्ये येतं, त्यांची टीम होती. आणि यांना एक इनपुट असं होतं की या ठिकाणी पुण्यातला मोक्यात जे फरार आरोपी आहे शाहरुख हट्टी, हट्टी तसं त्याचं टोपण नाव आहे, याच्या अगेन्स्टमध्ये हा म्हणजे मोक्यात तर फरार आहेच, अदरवाईज ऑल्सो याच्या अगेन्स्टमध्ये अंदाजे 9 ते 10 गुन्हे वानवडी पोलीस स्टेशन किंवा वानवडी हडपसर या एरियात नोंद आहे. हा मूळचा राहणारा सय्यदनगर चा आरोपी आहे. आणि अंदाजे 3:30 वाजता म्हणजे पोलिसांना हे इनपुट होतंच, हे इंटेलिजन्स होतंच की हा तिथे एक नातेवाईक कोणीतरी शेख म्हणून नातेवाईक आहे किंवा तत्सम, त्यांच्या इथे हा थांबलेला आहे. आणि पोलीस जेव्हा सोलापूर पोलिसांसोबत तिथे पोचले, म्हणजे मोहोळ पोलीस स्टेशनची टीमसोबत पोचले, तर बाहेर आल्या आल्या यांनी पोलिसांवर फायर केलं. अजूनही म्हणजे आत्तापर्यंत अधिकृतरित्या आपल्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे की पोलिसांना काय दुखापत झालं आहे किंवा काय लागलं आहे, बट तिथे अंदाजे जे सूत्रांकडनं कळतंय 3 ते 4 राऊंड किमान याच्यावर फायर झाले, कारण की या पोलिसांवर फायर करत होता. आणि याला जेव्हा सोलापूर ग्रामीण अस्पताल म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले, तिथे तो डेड डिक्लेअर झाला. तर बरेच वर्षानंतर पहिल्यांदा पुणे पोलीस कमिशनरेटकडनं, कमिशनरेटची जी टीम आहे त्यांच्याकडनं हा एन्काउंटर झाला आहे. Official information, official press release अजून पुणे कमिशनरेटकडनं यायचं आहे. असं म्हटलं जातं आहे की हा पठाण गँगसोबत चा माणूस आहे आणि याच्यात पोलीस फर्दर इन्व्हेस्टिगेशन करताय. NewsDotz करिता टीकम शेखावत.